एकूण 7 गाय घेतल्या. 90,000 किमतीने आम्हाला सरासरी गाया पडल्या. इथं वंश डेअरीला आलो आणि गाया पसंत पडल्या.
ही दुसऱ्या वेताची गाय आहे. हिची दुधाची क्षमता ही 35 लिटर प्लस असणार आहे आणि ह्या सर्व व्हिडिओमधील गायी या विक्रीसाठी उपलब्ध आहेत वंश dairy_farm हरियाणा या ठिकाणी. शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ वंश dairy_farm हरियाणा या ठिकाणाहून आपण घेऊन येत आहोत. राहुरी येथून काही शेतकरी वंश dairy_farm हरियाणा या ठिकाणी गायी खरेदीसाठी गेले होते. तर त्यांनी वंश dairy_farm हरियाणा येथून एकूण 7 गायी घेतलेल्या आहेत आणि एक सरासरी 90,000 प्रमाणे गायी खरेदी केलेल्या आहेत. यांची दुधाची क्षमता ही 30 ते 35 लिटर असणार आहे आणि या ज्या सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये गायी दिसत आहेत ह्या सर्व इम्पॉर्टंट सेक्स सिमेनच्या गायी आहेत. तर त्या सविस्तर शेतकऱ्यांकडून आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत की त्यांनी कशा पद्धतीनं गायी खरेदी केलेल्या आहेत.
माझे नाव गुलाबराव सलीमसे, तालुका राहुरी, मुक्काम पोस्ट टाकंजा, जिल्हा अहमदनगर. आम्ही इथे वंश dairy_farm गाय घेण्यासाठी आलो आहोत. यांनी आम्हाला वंश डेअरीवाले जे आहेत सतीश भाई, उन्होंने हमें अच्छी अच्छी गाय दिखाई, दिखाए, कुछ फार्मर के पास भी लेके गए. वहां से हमने खुद परचेस, उन्होंने आमने सामने परचेस करवाया गाय. और हमें जो मालूम चला था कि हरियाणा में ब्रीड नहीं मिलता, लेकिन वो ब्रीड खाली पंजाब में मिलता है, ऐसी भी कोई बात नहीं. आप देख के लो तो ब्रीड का गाय इधर भी मिलता है हरियाणा में. और जो यहाँ के बारे में एक ऐसी बात बताई गई थी कि हरियाणा में गाय खरीदने तो पॉकेट वगैरह निकाल लेते हैं, दमदाटी करते हैं, ऐसी बात हमने सुनी थी. लेकिन यहाँ आने के बाद हमें ऐसा महसूस हुआ कि अपने घर के जैसे या खातिरदारी करते, जो आप मेहमान उनके पास आए, जो गाय खरीदने के लिए लोग आते, उनके साथ वो मेहमान के जैसे सलूक करते और बहुत अच्छी तरह से इनका ख्याल रखते और कोई दिक्कत आने नहीं देते. कोई प्रॉब्लम, कोई जो भी कुछ प्रॉब्लम होगी उसको सोल्यूशन निकाल देते.
माझे नाव शंकर किशन निमसे. आम्ही महाराष्ट्रातून आलो आणि माझा हा हेतू होता फक्त गाया पाहायचा हा हेतू होता. पण इथं वंश डेअरीला आलो आणि गाया पसंत पडल्या. गाया पसंत पडल्यामुळं मी 2 गाया खरेदी केल्या आणि आमचे जोडीदार आहेत पोपट जाधव, त्यांनी 2 घेतल्या आणि आमचे पुतणे आहेत 3 3 गाया घेतल्या. एकूण 7 गाया घेतल्या. 90,000 किमतीने आम्हाला सरासरी गाया पडल्या. आणि फक्त गाया पसंत आणि गायांचं खाली आपण काय म्हणतो त्याला, आडण चांगलं आणि गाया छोट्या पण कातडी चांगली आणि गाया उत्तम दिसल्या म्हणून मी गाय खरेदी केल्या.
तर शेतकरी मित्रांनो, आपण या शेतकरी दादांचा या ठिकाणी अनुभव बघितलेला आहे. तर त्यांनी आता कशा पद्धतीच्या आणि कशा क्वालिटीच्या गायी खरेदी केलेल्या आहेत तर या ठिकाणी आपण हे बघणार आहोत. तर ही पहिली गाई, ही गाई दुसऱ्या वेताची गाय आहे. हिची दुधाची क्षमता ही 35 लिटर प्लस असणार आहे. तुम्ही या गायीचं बॉडी स्ट्रक्चर बघू शकता.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ही आहे दुसरी गाई, म्हणजे ही कालवड आहे, पहिला रोय, दाताला आदत आहे आणि ही जी पहिल्या वेताची क्षमता ही 25 लिटर असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही तिसरी गाई, हिची कासाची क्वालिटी तुम्ही बघू शकता, बॉडी स्ट्रक्चर बघू शकता, एकदम जबरदस्त क्वालिटीची ही या ठिकाणी गाय आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसते. तर ही देखील या शेतकऱ्यांनी खरेदी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही दुसऱ्या वेताची गाय आहे, हिची दुधाची क्षमता ही 30 लिटर प्लस असणार आहे. ही देखील गाय टॉप सिमेनची आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही सुद्धा दुसऱ्या वेताची गाय आहे, 6 दाती गाय आहे. हिची सुद्धा दुधाची क्षमता ही 30 ते 32 लिटर असणार आहे. तुम्ही गायीची हाईट बघू शकता, कासाची ठेवण बघू शकता. तर एकंदरीत सगळ्या ज्या गाया आहेत या सगळ्या टॉप सिमेनच्या आणि मोठ्या मापाच्याच गायी या ठिकाणी खरेदी केलेल्या आहेत या शेतकऱ्यांनी. तर यांची जी सगळी जी दुधाची क्षमता असणार आहे सरासरी ही एक 30 ते 32 लिटर असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गायी दिसत आहेत या सर्व गायी इम्पॉर्टंट सेक्स सिमेनच्या गाय आहेत आणि या सर्व गायी विक्रीसाठी उपलब्ध आहेत वंश dairy_farm हरियाणा या ठिकाणी. त्याचबरोबर काही कालवडी आहेत पहिलारू, काही दुसऱ्या वेताच्या गायी आहेत आणि यांची दुधाची क्षमता ही 25 ते 40 लिटर पर्यंत असणार आहे. तर मंडळी, ज्यांना कुणाला गायी खरेदी करायच्या असतील त्यांनी वंश dairy_farm हरियाणा या ठिकाणी खरेदी करू शकता. तर इथं राहण्याची खाण्याची सगळ्या पद्धतीची सोय तुमची केली जाईल, जेणेकरून शेतकरी या ठिकाणी 4, 5, 6 दिवस राहून चांगल्या पद्धतीनं गायींचं सिलेक्शन करून गायी खरेदी करू शकतात. तर मंडळी, या डेअरी फार्मचे ओनर स्वतः ट्रान्सपोर्टची जबाबदारी घेऊन आपल्या शेतकरी मित्रांच्या घरी गायी घरपोच करतात. तर मंडळी, तुम्हाला देखील तुमच्या गोठ्यामध्ये अशा पद्धतीचा चांगला ब्रीड जर तयार करायचा असेल तर वंश dairy_farm हरियाणा या ठिकाणी संपर्क.